महा झुटी सरकारचं भाजपा प्रणित सरकारचं कसं होतं तुम्ही मला सांगा महाराष्ट्र चाललंय कुठे ह्याची जर झलक द्यायची असेल तर तुम्ही मला सांगा पहिल्या शंभर दिवसात काय काय घडलं एकतरी योजना चांगली आली आहे को का कोणासाठी इथे महिला मोठ्या संख्येत बसलेल्या आहेत तुम्ही मला सांगा महिलांसाठी एकतरी ठळक योजना ह्या महाराष्ट्र सरकारनी आणली का नवीन महाराष्ट्र सरकारनी आणली नाही तुम्ही गावागावात जाता तुम्ही वेगळ्या वेगळ्या जिल्ह्याच्या तालुक्यांमध्ये जाता तिथे गावात जाऊन बांधावर शेतकऱ्यांशी बोलता प्रचाराच्या वेळी बोलला असाल आत्ताही बोलला असाल इथे शेतकरी किती आलेत आत्ता तुम्ही शेतकरी मला तुम्ही सांगा हे जे सरकार बसलेलं आहे आपल्या डोक्यावर बसलेलं आहे निवडणूक आयोगाच्या आशीर्वादामुळे बसलेलं आहे ह्या सरकारनी गेल्या शंभर दिवसांमध्ये गेल्या एकशे दहा दिवसांमध्ये जे काही तीन महिने उलटून गेले असतील चार महिने उलटून गेले असतील या सरकारने शेतकऱ्यांसाठी एक तरी चांगली योजना आणली आणली आहे का योजना आज तरुण वर्ग इथे आहे युवसेना आहे युवती सेना आहे ठीक आहे राजकारण म्हणून तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी निगडीत आहे वेगळी गोष्ट आहे तुम्ही तरुण म्हणून आज विचार करा जे विशीत असतील जे तिशीत असतील जर तुम्ही विद्यार्थी असाल जस्ट तुमचं डिग्री झाली असेल तुमची नोकरी आता तुम्ही शोधत असाल तुम्ही मला सांगा तरुण तरुणींसाठी एक तरी चांगली योजना या सरकारने आणली आहे का अंडी काय